या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट नंदुरबार. जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, तळोदा आणि नवापूर या चार नगरपालिकांसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. चारही नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पद आणि नगरसेवक निवडणुकीसाठी एकूण सातशे पंच्याहत्तर उमेदवार रिंगणात आहेत. नगरपालिका निवडणुकांसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा सोमवारी शेवटचा दिवस होता. त्यामुळे नंदुरबारसह शहादा, तळोदा आणि नवापूर नगरपालिकेत यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. नंदुरबार नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी बारा उमेदवार तर नगरसेवक पदासाठी दोनशे एकोणसाठ उमेदवार रिंगणात आहेत. शहादा नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी बारा तर नगरसेवक पदासाठी एकशे नव्याण्णव उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. तळोदा नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी चौदा तर नगरसेवक पदासाठी एकशे पंधरा अर्ज दाखल झाले आहेत. नवापूर नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी अकरा तर नगरसेवक पदासाठी एकशे त्रेपन्न उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. चारही नगरपालिका निवडणुकीत आता अर्जांची छाननी होईल. यात किती अर्ज बाद होतात तसंच अर्ज माघारीकडे जिल्हावासियांचं लक्ष लागलंय. शिवसेना शिंदे गट, भाजप, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट आमने सामने आहेत. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि एम I am तसंच अपक्ष देखील निवडणूक रिंगणात आहेत.